आपण पाहत आहात Press Media News.
एमपीडीए मधील फरार आरोपीला आळंदीतील डोंगरावरील मंदिरातून केले जेरबंद. खंडणी, जबरी चोरी, दुखापत असे गंभीर गुन्हे असल्याने त्याला तडीपार केले होते. तरी तो पुण्यात येऊन गुन्हे करीत असे. त्यामुळे त्याच्यावर एमपीडीए अंतर्गत कारवाई करण्यात आली हे समजल्यावर तो फरार झाला होता. लोणी काळभोर पोलिसांनी या गुन्हेगाराला म्हातोबाची आळंदी जवळील डोंगरामध्ये असलेल्या गवळेश्वर मंदिरातून ताब्यात घेतले. शुभम संजय धुमाळ, वयवर्ष 23, राहणार धुमाळमळा, कुंजीरवाडी असे अट्टल गुन्हेगाराचे नाव आहे. त्याला अटक करून एक वर्षासाठी नाशिक येथील कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले आहे. शुभम धुमाळ याच्या विरुद्ध लोणी काळभोर व परिसरातील विविध पोलीस ठाण्यात खंडणी, जबरचोरी, दुखापत यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याचे वाढते गुन्हेगारी स्वरूप लक्षात घेऊन लोणी काळभोर पोलिसांनी त्याचा तडीपारीचा प्रस्ताव पाठवला होता. पोलीस उपायुक्त आर. आर. राजा यांनी त्याला जुलै 2024मध्ये पुणे जिल्ह्यातून तडीपार केले होते. तरी तडीपारीचा भंग करून वारंवार लोणी काळभोर परिसरात तो येत होता. त्यामुळे त्याच्यावर प्रभावी प्रतिबंध कारवाईची गरज असल्याने पोलिसांनी एमपीडीएचा प्रस्ताव पाठवला होता. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी हा प्रस्ताव मंजूर केला. त्याविषयी माहिती मिळताच शुभम हा फरार होऊन लपून बसला होता. त्यांनी मोबाईलवर सर्व प्रकारची संपर्क साधनेही बंद केली होती. त्यामुळे त्याचा ठावठिकाणा लागत नव्हता. फरार कालावधीत त्याच्या हातून गंभीर गुन्हा घडण्याची शक्यता असल्याने पोलिसांनी त्याच्या शोधासाठी स्वतंत्र पथक तयार केले. अहोरात्र मागोवा घेतल्यानंतर तो म्हातोबाची आळंदीजवळील डोंगरामध्ये असलेल्या गवळेश्वर मंदिरात लपून बसल्याची माहिती मिळाली. त्याची खात्री करून 24 जानेवारीच्या पहाटे पोलिसांनी तो बेसावध असताना मंदिरातून त्याला अटक केली. त्यानंतर नाशिक कारागृहात रवानगी केली. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सहाय्यक पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त डॉक्टर राजन कुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा दोडमले तसेच त्यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पनाळे, पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव, हवालदार सातपुते, शिंदे, देवीकर, नागलोत, वाघमोडे, भोसले, पोलीस अंमलदार नरसाळे, डमढेरे, भोसुरे, वीर, कुदळे, पाटील, शिरगिरे, गाडे तसेच कर्डिले यांनी केली आहे.